खोपोली नगर परिषदेच्या वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ. खोपोली शहरातील शेडवली पाण्याची टाकी परिसरात दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मियावॉकी पद्धतीनं वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ खोपोली नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाला. खोपोली शहरातील विविध सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, खोपोली नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली आहे. मियावॉकी पद्धतीने वृक्ष लागवड ही सध्याची गरज आहे. कमी जागेत जास्त संख्येने झाडांची संख्या वाढवणं ही आगामी काळात करणं आवश्यक असल्यानं अशाच उद्यानांची निर्मिती शहरातील विविध भागात करण्यात येणार असल्याचं प्रतिपादन डॉक्टर पंकज पाटील यांनी यावेळी केलं आहे. वृक्ष लागवडीनंतर त्यांचे संगोपन करण्यासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. डॉक्टर साईनाथ अहिर आणि खोपोली नगर परिषदेचे उद्यान पर्यवेक्षक निलेश लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना राबवण्यात येणार आहे. या लागवडीकरिता दोन हजार पाचशे विविध जातींच्या फळं, फुलं आणि दुर्मिळ औषधी वनस्पतींची निवड करण्यात आली आहे. यशवंती हायकर्स, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, खोपोली बॉडी बिल्डर्स असोसिएशन, ज्येष्ठ नागरिक संघ अशा विविध संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. मुख्याधिकारी गौतम भगळे, विश्वास पाटील, प्रवीण भोई आणि कर्मचारी वर्ग या समारंभात सहभागी झाले होते.
हाय हाय, पीछे पीछे.